नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सर्व मजेतच असाल. Lucky Sky चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत रत्नाताईच्या वाढदिवसाला. इथे त्यांच्या घरी आलेलो आहोत. तुम्ही या व्हिडिओत आमची काय धमाल मस्ती होत आहे हे तुम्ही या व्हिडिओत बघू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथून आम्ही सर्वजण गेटमधून एंट्री मारत आहोत. तुम्ही बघू शकता, सर्वजण रत्नाताईला हॅपी बर्थडे व वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत आणि सगळे गेटमधून एक एक जण येत आहेत. तुम्ही बघू शकता आम्ही काय काय धमाल मस्ती करत आहोत या व्हिडिओत. चला तर मग अजून पुढे व्हिडिओ बघा. 2 मिनिटं.
Thank you.
हा, मग ते कट करता येतं.
Thank you.
तिला जायचंय ना माझ्याकडे.
धरा, 2 मिनिटं मी बंद करते, परत चालू करा.
मग असं ते मग काय होईल तुझं आपण
हा, धरा इथं.
गळा भेटा भेटा असं म्हणते.
केक अतिशय सुंदर आणलेला आहे. आता इथे आम्ही सर्वजणी बसलेलो आहोत. आता आम्ही सर्व फोटोशूट वगैरे करणार आहोत सर्वजणी. नंतर त्यानंतर ओवाळून घेणार आहोत आणि त्यानंतर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत केक कापून. चला तर मग तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा.
गॅस चालू करतो पर्यंत वाळून घे.
पटापट घ्या म्हणजे असं.
घ्या घ्या, अहो, घ्या ना.
हो, सगळ्या मिळून एकत्र. हा, मग काय, असे चार जणी झाल्या की मग आपण पाच पाच वेळा सगळ्या जणी मिळून करू. हा, असं. हा, ताट घालतो असं, बरोबर.
काय झालं?
असं आधी चार जणी वाढून घ्या, नंतर मग बाकीच्या एकच असं ताट पकडतील बाबा, असं एकत्र. हा, असं म्हणते. हा ना, मग पूर्ण केल्यावर.
घ्या तुम्ही, घ्या तुम्ही, घ्या.
तुम्ही घ्या. नाही ना, घ्या ना.
आपण घ्या.
घ्या तुम्ही.
सगळ्यांनी ताट फिरवा, कुंकू वाटलं
भेटायला बी टाइम नाही आज.
नाही टच केलं बरं.
टच करा तुम्ही, काही करा.
पटापट.
काय?
वरती करा.
लग्नात सुद्धा एवढी
नाही, पहिला बर्थडे पण
अरे मला समजत नव्हतं.
हीच मजा, हाच आनंद, हाच बरोबर घेऊन जायचा.
एन्जॉय.
काही न्यायचं नाही, आनंद घेऊन जायचा फक्त वरती.
बरोबर.
काय म्हणते का संगीता, तुझी तब्येत?
बरी आहे आता. हा.
हा, हेच आधी होते मला.
हा, मी सांगितलं ताई.
महादेवाची कृपा.
हो, तिला पण दे ग, तिला पण दे ग.
अरे बापरे.
वाटच ना लहान मुलं.
हा.
जय मी धरते.
दमली मला बसायची लई गरज आहे. 4, 4:30.
हो.
आपल्या सगळ्यांचं बसून एक
आज निघणार आहे किती वाजता?
4:30.
फोटो पण चालू.
आपण वरच जातो.
फोटो पण काढायला जायचं मध्ये मध्ये एक असं. तुझ्या ह्याच्यात निघत नाही का?
फोटो नाही काढले.
फोटो काढायसाठी नाही.
तुम्ही फोटो काढायला लागत होते.
ते सात रंगाचे.
पिक्चर येऊ राहिला ना.
काय आपल्या थोडी
चालतं ना, हा बरोबर चालतं तसं.
व्हिडिओ काढते आयुष्या मी. मस्त गाणं टाकायच्या दोघींचे.
फोटो पण काढत जा व्हिडिओ मध्येच.
फोटो नाही जमणार मला. फोटो
एक जण फोटो काढा ना.
हा, मी काढते माझ्या ह्याच्यात.
नाही, मी व्हिडिओ काढले.
आमचं फुल झालं.
कालचे फोटो तरी मी भरपूर हे केले, व्हिडिओ बनवले, टाकली ना.
एक व्हिडिओ करून टाकायचं, बाकीचे फोटो पिन लावली सर.
इकडे बघ रे बेटा.
आता सगळे झाले.
इकडे. थांबा.
ते लगेच देऊन द्या म्हणजे.
हा, कोणाचं?
हो, बरोबर आहे.
आता सवाल.
असं वा गोल.
नाही, नाही, त्यांना नाही ना होत.
मग काय चालतंय?
हा ना, उलटा झाला.
काही नाही हो.
चालतंय ना.
फोटो येतोय ना.
रत्नाताईला ओवाळून झाल्यानंतर सर्वजणींनी मलाही कुंकू लावून ओवाळले आहे. आता काल 1 फेब्रुवारी माझा वाढदिवस होता, आज 2 फेब्रुवारी रत्नाताईचा वाढदिवस आहे. तर कालही आम्ही सेलिब्रेशन केलं होतं, पण काल आम्ही काही ओवाळलं नव्हतं. आज सर्वजणींनी मला ओवाळलेलं आहे.
ये गं ईशा.
तिकडनं नाही, तिकडनं.
Happy birthday
Ratna ताई. रत्ना जोराने रत्न म्हणायचं.
असं असं करा फक्त सगळ्यांनी, असं असं करा सगळ्यांनी.
बर्थडे गर्लने पण करायचं असतं.
हो, सगळ्यांना उभं राहू की बसू?
उभं राहून करा, उभं राहून, उभं राहून करा.
आता तिच्या जवळ जा सगळ्यांनी. व्हिडिओ चालू आहे, सगळ्या जवळ जा. जा जवळ जवळ जा. या ना. जा जा, सगळ्या जवळ जा. थोडी वरती पण.
दीदी कुठे गेली? एकटी थांबायची घरी.
असं करा.
थांबायचं.
happy birthday.
एक जणाच्या हातात केकचा पीस घ्या आणि सगळ्यांनी फक्त हात लावा. फोटो घे बाळा. इकडे बघा.
बर्थडे सेलिब्रेशन झाल्यानंतर सगळेजण कांदा कापत आहे आणि स्वतःही रडत आहे. बघा तुम्ही या व्हिडिओत सगळेजण कामामध्ये लागलेले आहेत. कोणी ताटं देत आहे तर कोणी कांदा कापतंय. आणि इथे सर्वजण आता मिसळ पाव खाण्यास बसलेले आहे.
हाय करा.
आता आम्ही सर्वजण मिसळ पावची एन्जॉयमेंट करत आहोत. तुम्ही बघा, सर्वजण कामाला लागलेले आहेत इथं.
हा आहे ना, काम करतायत. मैत्रिणीच्या बर्थडेला काम करताय हा.
आणि झटपट असं ठेवायचं नाही का?
धम.
कांद्याला एक डिश घ्या खाली.
आणि कांद्यामध्ये सांबार मिक्स करून घ्या.
ते छोटी कढई काहीतरी होतं ना खाली, खाली होतं
हा नळ चालू आहे का इथला?
चल का बरं बाजूला मला चिरा इकडे आहे का?
मध्ये त्याच्यामध्ये
ते कमी येतंय का प्लेटा? ते तिकडच्या ह्याच्यात प्लेट आहे, काय पाहिजे तुम्हाला?
छोटं काहीतरी कांदा नाही बसायचं. हे एक वाटी पाहिजे अशी कांदा ठेवायला.
काय पाहिजे? हो, वाटीचं सेक्शन इकडे म्हणून म्हटलं.
कांदा दे.
केवढी पाहिजे?
हे कांदा बसेल अशी दे ना.
उसळ दाखव ना, पातेल्यातली उसळ अशी दाखव.
हा, ये घे, वाटी तिथे.
आणि प्लेट कोण येत आहे का?
प्लेट
नाही तर अशी छोटीशी घ्या याच्यात.
मस्त.
हा, चालेल, काय नाही.
घेतले ना, दोन ताटं केले ना, झाले ना बरोबर.
झाले का बरोबर?
हा.
सर्वांची मिसळ खाऊन झालेली आहेत. आता कोणी झाडू मारते तर कोणी भांडे घासते. तुम्ही बघू शकता, तेव्हा इथे सर्वजण भांडे घासत आहेत आणि बाकीचे उभे आहेत, बाकीचे आहेत झाडू मारताय. इथे आम्ही फोटो काढतोय. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.